जुन्या शिलेदारांविरोधात अजित पवार आता मैदानामध्ये उतरले. शिरूरमध्ये कोल्हेंविरोधात तर नगरमध्ये लंकेंविरोधात सभांचा धडाका बघायला मिळणार आहे. शिरूरमध्ये सलग तिसऱ्या दिवशी सुद्धा अजित पवार तळ ठोकून आहेत, तर आज नगरमध्ये सुजय विखेंसाठी दोन सभा अजित पवार घेत आहेत. तर आपल्याच दोन जुन्या शिलेदारांविरोधात अजित पवार आता मैदानात उतरल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतं. एकीकडे निलेश लंके आणि दुसरीकडे अमोल कोल्हेंविरोधात अजित पवार जोरदार प्रचार करतायत. कोल्हेंविरोधात शिरूरमध्ये अजित पवारांनी तळ ठोकलेला आहे, तर लंकेंविरोधात नगरमध्ये अजित पवारांची आज सभा होते. प्रतिनिधी उमर सय्यद याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत. उमर, एकीकडे कोल्हेंविरोधात तिकडे अजित पवार तळ ठोकून आहेत, तर आज इकडे लंकेंविरोधात सुद्धा नगरमध्ये अजित पवारांची सभा होतीये.
नक्कीच गुरु, महायुतीचे उमेदवार सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री अजित पवार आज अहमदनगर दौऱ्यावर आहेत. कर्जत तालुक्यात आणि पारनेर तालुक्यात अशा दोन सभा उपमुख्यमंत्री अजित पवार घेणार आहेत. विशेष म्हणजे रोहित पवारांच्या कर्जत या मतदारसंघामध्ये सकाळी दहा वाजता ही सभा पार पडणार आहे. विशेष म्हणजे एकाच व्यासपीठावर मागील दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी अजित पवार यांनी सुजय विखे यांच्या विरोधात रान उठवलं होतं. मात्र आज व्यासपीठावर सुजय विखेंच्या प्रचारार्थच रोहित पवारांच्या मतदारसंघामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार हे प्रचार सभा घेत आहेत आणि त्यामुळे रोहित पवारांच्या मतदारसंघामध्ये अजित पवार हे रोहित पवारांविरोधात काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. तर अजित पवारांच्याच गटातले माजी आमदार असलेले निलेश लंके हे हे यांची यांच्या विरोधात पारनेर मतदारसंघामध्ये अजित पवार हे सभा घेणार आहे. निलेश लंके यांनी अजित पवार गटाच्या आमदारकीचा राजीनामा देत शरद पवारांच्या गटातून उमेदवारी घेतली होती आणि सुजय विखे यांच्या समोर यांनी दंड थोपाटलं होतं आणि त्यामुळे कुठेतरी लंकेंच्या विरोधात आणि रोहित पवारांच्या विरोधात अजित पवार आज काय बोलणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
हो,
गुरु.
अर्थात वेळोवेळी तुमच्याकडनं अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.